जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 110. निर्गुण भगवंत सत्तारूपानं जगात वावरतो. ब्रजमोहन दीक्षित नावाचे एक चित्रपट कथालेखक तुलसी रामायणाचे खोल अभ्यासक आहेत. श्री महाराजांना ते म्हणाले, भगवंताचं खरं स्वरूप निर्गुण आहे, सत्तारूपानं ते जगात वावरतं असं संत सांगतात, ते कसं? श्री महाराज म्हणाले, तुम्ही कथा लिहिता, दिग्दर्शकाला ती आवडली म्हणजे तो पात्रांची निवड करून त्यांना कथेतील संवाद पाठ करायला लावतो, मग ते पडद्यावर येतात. एखादा उत्तम चित्रपट असेल तर त्याच्या उत्तमपणाचं 70-80% श्रेय दिग्दर्शकालाच असतं, पण तो स्वतः पडद्यावर कधीच दिसत नाही. त्यानं केलेलं कार्य प्रत्यक्ष दिसत नाही, पण त्याचा परिणाम मात्र प्रत्यक्ष अनुभवता. तसंच निर्गुण भगवंत जगात सत्तारूपानं कार्य करतो. ही होती आठवण क्रमांक 110. आता ऐकूया आठवण क्रमांक 111. सगुणाच्या साह्यानंच निर्गुणाचं आकलन होतं. एक पोस्टमास्टर होते, ते बरंच नाम घेत. त्यांनी श्री महाराजांना विचारलं की भगवंताचं निर्गुण स्वरूप हेच खरं असेल तर मग सगुणाची उपासना आवश्यक आहे का? श्री महाराज म्हणाले, तुमच्या उपवर मुलीसाठी तुम्ही स्थळं पाहत असता परगावच्या एका स्थळाची माहिती लागली आणि मुलाच्या वडिलांचा संपूर्ण पत्ता तुम्हाला मिळाला. तुम्ही त्या गावी जाऊन पत्त्याचा तपास करता. तिथला एक गृहस्थ तुम्हाला सांगतो की याच रस्त्यानं पुढं जा, उजवीकडं वळा आणि त्या रस्त्यानं सरळ गेल्यावर उजव्या हाताला पोस्टाचा खांब दिसेल, त्या खांबाच्या समोर त्यांचं घर आहे. हे ऐकल्यावर तुमचं सारं लक्ष त्या पोस्टाच्या खांबाकडं लागतं. पोस्टाचा खांब म्हणजे काही त्यांचं घर नव्हे, पण तो खांब म्हणजे काय याची पूर्ण कल्पना तुम्हाला असल्यानं तुम्ही चालू लागता. चालता चालता पोस्टाचा खांब दिसला की तुम्हाला हवं ते घर मिळतं. भगवंताची मूर्ती हेच काम करते. सगुणाच्या उपासनेनं निर्गुण स्वरूप जाणण्याची पात्रता येते. वळलेला लाडू हे भगवंताचं सगुण स्वरूप, तर तोच लाडू फोडून पसरला तर ते भगवंताचं निर्गुण स्वरूप समजावं. ही होती आठवण क्रमांक 111.
सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.